राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या सकाळच्या झटपट ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसात पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळणार असून ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन दिवसात पंचवीस टक्के अग्रिम वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. राज्यात महायुतीचे सरकार येताच नमो शेतकरी सन्मान निधीत दोन हजार रुपयांची वाढ करण्यात येणार असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली असून लवकरच त्याबाबत कार्यवाही करण्यात येईल अशी माहिती आज समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. पात्रधारक महिला व आतापर्यंत सलग पाच हप्ते उचलणाऱ्या महिलांना डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात अर्थात सहावा हप्ता एकवीसशे रुपये दिला जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. राज्यात महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर आज शपथविधी पार पडणार असून मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार व एकनाथ शिंदे यांची वर्णी लागणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. राज्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी बाशिंग बांधून बसणाऱ्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून लागणार असल्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यापोटी केंद्र सरकारकडून निधी उपलब्ध करून मंजूर करण्यात आल्याची माहिती आता समोर आली असून येणाऱ्या जानेवारी पाच दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होईल अशी माहिती आता समोर येते.